नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की हिमालयात वावरत असताना स्वामींना एक महाप्रचंड डेरेदार वृक्ष दिसला आणि त्या वृक्षाखाली असलेल्या काळीभोर शिळा त्यावरती जाऊन स्वामी बसले. त्यानंतर काही हरणे स्वामींजवळ येऊन बसले. त्यांची शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना स्वामींनी कशी समज दिली आणि त्यांची सुटका देखील केली. आणि आता पुढे स्वामी ज्या घनदाट वृक्षछायेत बसले होते ती वृक्षछाया हिमालयातल्या काही हरणांची बागडण्याची आणि रात्री मुक्कामाची जागा होती. शिकाऱ्यांनी स्वामींची मनापासून क्षमा मागून आल्या पावली मागे परतल्यावर स्वामींच्या जवळ जी हरणे भीतीने बसले होती त्यातली एक हरिणी अचानक उठली आणि आपल्या पिल्लाचा शोध घेऊ लागली. कारण शिकारी मागे लागले तेव्हा तिची आणि तिच्या बछड्याची चुकामुक झाली होती. हरिणीचे व्याकुळ डोळे पिल्लाचा शोध घेऊ लागले. ती हरिणी स्वामींकडे सतत पाहू लागली. तिला वाटले की आपले पिल्लू शिकाऱ्यांच्या बंदुकीला बळी तर पडले नाहीत ना? त्या हरिणीचा सहचर सुद्धा आपल्या पिल्लाचा शोध घेत होता. पिल्लू न सापडल्यामुळे तो हरिणसुद्धा व्याकुळ झाला होता. दोघेही स्वामींच्या चरणांना आपला माथा लावून जणू विनवू लागली की स्वामी, आमचा प्राणप्रिय बछडा आम्हाला परत मिळवून द्या. स्वामींनी त्या दोन्ही हरणांकडे पाहिले, त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हटले, तुम्ही दोघेही अगोदरच्या जन्मात पती पत्नी होता. तुम्ही खूप पुण्य जमा केले होते, परंतु अनवधानाने तुम्ही एक संत पुरुषाला त्रास दिलात, म्हणून तुम्हाला हा पशुजन्म मिळाला. तुमचे पुण्य बलवत्तर म्हणून तुमची आणि माझी भेट झाली. काळजी करू नका, ते बघा तुमचे पिल्लू बागडत इकडेच येत आहे. स्वामींनी आपल्या ह्या दोन भक्तांना अभय दिले होते, त्यांचे पिल्लू परत मिळवून दिले होते. स्वामींच्या कृपेने त्यांना वाचा प्राप्त झाली. त्यांना आपले पूर्वजन्म आठवले. त्यांच्या लक्षात आले की कित्येक जन्म आपण स्वामींच्या अवतार कार्यात सामील झालेलो आहोत. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, पुढल्या जन्मात तुम्ही माणूस म्हणून जन्माला याल तेव्हा आपली भेट अक्कलकोटला होईल. स्वामींनी हरणांना आशीर्वाद दिला आणि ते पुढल्या मुक्कामाला निघाले.
मंडळी, मुक्या प्राण्यांनासुद्धा स्वामींच्या अवतारकार्याची जाणीव झाली होती. रानावनात बागडणाऱ्या पशुपक्ष्यांनासुद्धा स्वामींचा वेध लागला होता. आपला एकमेव प्राणदाता म्हणजे फक्त स्वामी समर्थ ह्याची खूणगाठ त्यांनी बांधून ठेवली होती. शिकारी मागी लागल्यावर आपले प्राण फक्त स्वामीच वाचवू शकतात ही खात्री हरणांना वाटली. तुम्हाला एकच सांगते, स्वामींच्या सहवासाची ओढ फक्त त्याच जीवांना लागते जे पूर्वजन्मीपासून स्वामींचे भक्त असतात. स्वामी भक्ती ही खरे तर जन्माजन्माची कहाणी आहे. ज्यांच्या मुखात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र घुमतो तेच स्वामी भक्तीत अग्रेसर असतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, हा संकेत लक्षात ठेवा. तर मंडळी, आजची ही कथा, आजचे आपले swaminche darshan तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.